नमस्कार, कृषी क्रांतीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण कृषी क्रांतीमध्ये पाहणार आहोत ढोणेवाडी तालुका निपाणी येथील युवा शेतकरी अनिल बापू निगवे यांनी आपल्या 18 गुंठे जमिनीमध्ये 75 दिवसामध्ये 3 टन झेंडू फुलाचे भरघोस उत्पन्न घेतलं आहे. आता पाहू सविस्तर माहिती. 75 दिवसात झेंडूचे 3 टन विक्रमी उत्पादन, ढोणेवाडीतील युवा शेतकरी अनिल निगवे यांचा प्रयोग. बारमाही फुलशेतीतून साधली आर्थिक उन्नती. पाहूयात आजचा विशेष भाग. ढोणेवाडी तालुका निपाणी येथील युवा शेतकरी अनिल बापू निगवे यांनी आपल्या 18 गुंठे जमिनीमध्ये 75 दिवसांमध्ये 3 टन झेंडू फुलाचं भरघोस उत्पन्न घेऊन 1,80,000चा आर्थिक फायदा घेत अल्पभूधारक व शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. शेतीमध्ये फायदा नाही असं म्हणणाऱ्यांना अनिल निगवे यांचा प्रयोग दखल घेण्याजोगा आहे. अनिल निगवे यांनी ऊस पिकासाठी जाणारा वेळ व 1.5 वर्ष ऊस तोडीसाठी पाहावी लागणारी वाट यामुळे ऊस पिकावर उपाय म्हणून ऊस लागवडीचं क्षेत्र कमी करून शेतीमध्ये नवीन प्रयोग करून फुलशेती करण्यास सुरुवात केली. गेल्या 5 ते 6 वर्षापासून निगवे बंधू फुलशेतीमध्ये गुंतलेले आहेत. झेंडू, गुलाब, शेवंती या फुलाचं उत्पन्न बारमाही घेऊन फुलशेतीमध्येच आपले करिअर करत आहेत. एका बागेचा बहार संपला की दुसरी बाग तयार असते. मार्केटमध्ये त्यांच्या फुलांना चांगली मागणी आहे. त्यांनी 18 गुंठे जमिनीमध्ये झेंडूचं उत्पन्न घेऊन आर्थिक प्रगती साधली आहे. आता पाहूया त्यांनी कशा प्रकारे झेंडूची शेती केली. प्रथमतः त्यांनी 18 गुंठे जमीन नांगरून घेतली व 9 फुटाची सरी केली. सरीमध्ये सेंद्रिय खते, शेणखत टाकून भेसळ डोस दिला. बेडवर ठिबक हातरून 2 फुटावर प्रथमेश रोपवाटिका सांगाव येथून 555 इंडम या कंपनीचे झेंडूच्या रोपाची लागवड 18/4/2025 रोजी केली. त्यानंतर आळवणी फवारणी करून 50 दिवसांनी फुले येण्यास सुरुवात झाली. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे स्वप्रयत्नातून त्यांनी फुलं लागवडीची माहिती मिळवली असून कोणालाही निसंकोच मार्गदर्शन करतात. कोल्हापूर, इचलकरंजी, हुपरी या स्थानिक बाजारपेठमध्ये प्रति किलो 60 रुपये दराने फुल विक्री सुरू केली आहे. गेल्या 75 दिवसापासून फुल विक्री सुरू आहे. आतापर्यंत 3 टन 60 रुपये दराने 1,80,000 रुपये विकली असून गणेशोत्सवात अजून 1 टन फुले निघण्याची शक्यता आहे. तसेच झेंडूमध्ये घेतलेल्या वांगी आंतरपिकातून 50,000 रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे. त्यांचे बंधू बाबासाहेब व बाळासाहेब निगवे हे देखील फुल शेतीकडे वळले आहेत.
सध्या 3 एकर झेंडू तर 2 एकरात भाजीपाला पिके निगवे बंधूंनी घेतली आहे. याबाबत बोलताना अनिल निगवे म्हणाले, ऊस शेतीला बगल देऊन आपण झेंडू या फुलशेतीकडे वळलो आणि झेंडूचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेण्यास आपल्याला यश मिळालं आहे. कोणतंही काम जिद्द व चिकाटीनं केल्यास यश मिळवता येतं. बारमाही फुलशेती करत असून झेंडू, गुलाब, शेवंती यासारख्या फुल उत्पादनामधून आपली आर्थिक उन्नती साधता येते. त्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांनी अशा पिकाकडे वळून आर्थिक फायदा करून घेऊ शकता, असं त्यांनी सांगितलं. या विशेष बातमीसाठी ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
9.5 फुटाची सरी मारली. त्यामध्ये एक सरी बार मी वांग्याचं पीक घेतलं, एक सरी झेंडूची घेतली आणि दोन्ही पण उत्पादन चालू झालं मला. झेंडू पण चालू झाला, वांगे पण चालू झालं. दोन्ही इन्कम होत असताना याच्यामधून मला फक्त 1200 रुपयामध्ये बसविल्या. 1200 रुपयामध्ये मला 3.25 टन मालाचा निघालेला आहे. अजून गणपती सीझन आहे. गणपती सीझनमध्ये अजून मला एक 1200 ते टन, एक टनाच्या वर मला क्रॉस होईल अशी माझी इच्छा आहे. अजून मला माल पण एकदम सुपर आहे. वांग्याचं उत्पादन म्हटलं तर वांगी पण अजून चांगल्या पद्धतीने निघत आहेत. आणि शेतकऱ्यांनी निराश न होता शेतीकडे वळावं आणि आज शेतीकडे वळावं अशी माझी एक इच्छा आहे.
क्वालिटी आणि फुलं ही चांगल्या प्रकारे उगून आणण्याची क्षमता ही किमिया आज अनिल निगवे यांनी साधली आहे. एक उच्च शिक्षित असूनही त्यांनी शेतीकडे बघण्याचा जो आधुनिक दृष्टिकोन बाळगून आज शेतीला कमी लेखलं जातं, परंतु अनिल निगवे यांनी आपल्या या शेतीमध्ये फुलशेतीचा प्रयोग करून या फुलशेतीमधून आर्थिक उत्पन्न चांगल्या प्रकारे घेण्याचा त्यांचा एक आपला हातखंडा निर्माण केलेला आहे. आणि त्यांचे जवळजवळ हा प्लॉट आपण आज पाहू शकता, जवळजवळ 75 दिवस झाले हा झेंडूचा 555 जातीचा तोड होऊन आज 75 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि जवळजवळ 3 टन फुलाचं उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे.
तोड चालू.
आणि जर 3 टनाला सरासरी दर आपण 60 रुपये किलो जर धरला तर 1,80,000 रुपये 75 दिवसामध्ये त्यांनी या फुलशेतीतून कमावलेलं आहे. आणि
अजून 1500 टन किलो.
अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा लहान शेतकरी असतील त्यांना हा यांचा अनिल यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. कारण कमी शेतीमध्ये आणि कमी वेळेत आणि जादा उत्पन्न घेण्याचा त्यांचा जो हातखंडा आहे आणि झेंडूचं त्यांनी हे चांगल्या प्रकारे पीक घेतलेलं आहे आणि अजूनही जवळजवळ 1 टन माल त्यांना अपेक्षित आहे. त्यातूनही त्यांना सुमारे 60,000चं इन्कम असं 2,40,000चं इन्कम त्यांनी जवळजवळ 3 महिन्यामध्ये 2,80,000चं विक्रमी उत्पन्न असं या झेंडूच्या उत्पादनामधून घेतलेलं आहे. तसंच त्यांनी हे आंतरपीक म्हणून वांग्याचं पीकही त्यांनी इथं घेतलेलं आहे आणि वांग्याच्या पिकामधूनही त्यांनी 50 ते 60 हजार रुपयाचं इन्कम घेतलेलं आहे. अशा या आंतरपिकामधून आणि झेंडूच्या फुलशेतीमधून जवळजवळ 3 महिन्यामध्ये त्यांनी 3 लाखापर्यंत असे विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे. या शेतीसाठी त्यांनी जैविक खते, सेंद्रिय खते, शेणखत आणि 9 फुटाची सरी सोडलेलं आहे आणि 9 फुटाची सरी सोडून त्यांनी ह्या आंतरपिकामधून आपलं चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्यांचा हा आदर्श आपण घेण्यासारखा आहे.